आमच्या इथं झालं तर लगेच संध्याकाळच्याला पाऊस पडला. मी व्हिडिओ टाकलाय
हो, बघितलं ना साहेब, मी इंस्टाग्रामला बघितलं, तुमच्या यूट्यूब अकाउंटला पण बघितला.
आणि लगेच पाऊस आलता का नाही?
ढगाळ
आता शेतकऱ्याला म्हणा आणखीन फक्त चोवीस तास काम करायला वेळ आहे म्हणा.
चोवीस तास का?
हो, काही काही ठिकाणी.
हो, तेच म्हणलं साहेब, कारण की आज अकरा तारीख आहे आणि तुम्ही सांगितलं होतं की अकरा बारापासून पावसाला सुरुवात होईल चांगल्या पद्धतीने.
हो, हा अकरापासून चेंज होईल म्हणलं होतं ना.
हो हो आणि तुमचा तो पण व्हिडिओ बघितला साहेब, तुम्ही सांगितलं होतं की आभाळ म्हणजे असं लाल झालं की एक तर बहात्तर तासात किंवा चोवीस तासात पाऊस येतो ना अठ्ठेचाळीस तासात.
हो हो.
तेच म्हणलं, कसं रे साहेब थोडक्यात मग पाऊस आता सध्या?
तर शेतकऱ्याला म्हणा उद्या.
हो हो.
हॅलो,
हा, बोला ना साहेब.
तेरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत
हो हो.
मग दररोज भाग बदलत जोरात पाऊस पडणार आहे.
जोरात. तेच कारण की साहेब, जर काही विचार केला मागील दोन तीन दिवसापूर्वी थोडे वारे वाहत होते ना, आज वाऱ्यांचं पण प्रमाण पण एकदम शांत झाल्यासारखं आहे आणि एकदम असं पॉझिटिव्ह वातावरण म्हणलं पाऊस.
जोरात पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे म्हणून सांगा सगळ्यांना.
हो हो, नक्कीच साहेब. आणि साहेब तुमचं याचं ते सांगितल्याप्रमाणे बरं भरपूर शेतकरी म्हणून पेर देखील केली, धुरळ पेरणी असो किंवा इतरही. तर
हो, मी देखील काल पेरली मग.
हो, तुमचं काल दहा एकर सोयाबीन तुमच्या शेतात पेरले आम्ही बघितलं साहेब.
हो, दहा पेरलं, कापूस लावला आणि पाऊस बी पडला.
हो, काल तुमचा इथं पाऊस पण पडला होता परभणीमध्ये.
हो,
हा साहेब, आता हा पाऊस संपूर्ण भागातच पडेल ना, जे सोडलेले भाग तर तसंच.
आता सगळे सांगा कसा कसा पाऊस पडणार सांगतो. आज आहे अकरा जून.
हो हो.
आज बऱ्याच ठिकाणी म्हणजे सुरुवात होणार दुपार संध्याकाळच्या चार पाचच्या नंतर.
हो हो.
एकदा दुपारा ऊन पडेल बघा एकदा,
हो.
आणि ऊन पडल्याच्या नंतर तीन चारच्या नंतर वातावरण चेंज होईल. मग संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी पाऊस येईल, विजेच्या कडकडाट येईल,
हम्म, हो. विजा पण येऊन जातात.
वारं सुटणार आहे त्याच्यात. आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला म्हणा बाराला आणखीन उद्याच्याला आणखीन वाढणार आहे.
हो हो.
आणि तेरा जून पासून ते एकवीस जून
तेरा एकवीस.
तर खूप पडणार. मग दर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मग सगळीकडेच मग सगळ्याच भागात पडणार आहे. आणि सोळापासून जास्त मग विदर्भात जास्त पडणार आहे, सोळा, सतरा, अठरा.
हो. तोपर्यंत.
पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्राकडं.
हो हो. तेच मला साहेब, कारण की आता शेतकऱ्यांची पेरणी संपुष्टात जवळपास भरपूर प्रमाणात धुरळ पेरणी असते. तुम्ही जे तसे सोयाबीन पेरली त्या पद्धतीने तर भरपूर शेतकऱ्यांच्या आता संपुष्टात आलेले राहिलेले बाकीचे शेतकरी पण आता प्रतीक्षेत पावसाचे आहे. तुम्ही अंदाज दिल्याप्रमाणे साहेब संपूर्ण काही होऊ लागले.
हो, सगळे शेतं तयार करून दिलेत. आता मी इकडे पाच एकर चाललो, काय काय जण ती इथेच कापसं झाले ते एकोणतीस जून वाले.
तर तुम्ही का तुमचं
आता मी आता त्याचा एक खेळ तयार केलाय आता एक.
हो हो. तेच म्हणलं साहेब, कारण की मी कालपासून तुम्हाला कॉल करणार होतो, कारण की तुम्ही सांगितलं होतं की पावसाचं अनुकूल वातावरण सक्रिय झाल्यास नंतर कॉल म्हणजे तशा पद्धतीने झाले, तर मी म्हणलं साहेबांना कॉल कर.
आणि तुम्हाला एक सांगतो, आज पण आभाळ लाल होणार आहे बघा. फोटो काढून ठेवा वाटलं बघा, बहात्तर तासात पाऊस येते की नाही.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद साहेब.